नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये. तर मी गावावरून आल्यानंतर काय काम करते, माझे रुटीन कसे असते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गावावरून आल्यानंतर जे डबे मोकळे आहेत तर ते मी सगळे स्वच्छ करून घेते, कारण आता मी नवीन धान्य असो किंवा मग काही आणलं असेल तर ते साठवण्यासाठी मोकळे डबे लागतात. तर मी असे धुवून स्वच्छ असे करून घेते, म्हणजे आपण आणलेले धान्य यामध्ये भरता येतं. अशा प्रकारे संपलं की आपण जर डबा स्वच्छ करून ठेवला तर आपल्याला एक्स्ट्रा वेळ देऊन ते आपल्याला डबं घासत बसायची गरज नाही. तर अशा प्रकारे फक्त पुसले तरी होऊन जातं. तर इथे मी तांदूळ भरलेला आहे व वाटी ठेवलेली आहे मापाची. त्यानंतर अशा प्रकारे पिठाचे डबे किंवा मग थोडीशी धूळ साठलेली असते, तर आल्यानंतरचं पहिलं काम तर पहा अशा प्रकारे सर्व डब्यांवर धूळ पुसून घ्यायची असते. तर मी आता सर्व डबे फळीचे जेवढे आहेत तेवढे चकाचक असे पुसून घेतलेले आहेत. पहा किती छान झालेले आहेत. त्यानंतर मसाल्याचा डबाही रिकामा झाला होता, तर तोही मी भरून घेते. तर घरीच मी धना पावडर केलेली होती, तर ती यामध्ये भरून ठेवते, म्हणजे थोडेसे काढले म्हणजे त्याचा वास जात नाही. त्यानंतर हे जे काही रिकामे झालेले डबे आहेत ते सर्व एका बॅगमध्ये भरून ठेवायचे, म्हणजे आपल्याला पुन्हा भाजीपालाही काही ठेवायचे असेल तर ते लागतात. त्यानंतर किचनच्या जे टाक्या असतात तिथे घाण झाली होती, तर ते सर्व स्वच्छ करून घेतलेले आहेत. किचन ओटाही क्लिनिंग सोल्युशन टाकून मी छान असे पुसून घेणार आहे, म्हणजे आपल्याला खूप जास्तही लोड येत नाही. तर हळूहळू अशा प्रकारे सर्व स्वच्छ करून जे अस्ताव्यस्त झालेलं आहे ते सर्व एका साईडला करून छान असे लावून घ्यायचे. मिठाची भरणीवरती थोडेसं धूळ बसली होती, तर मी अशा प्रकारे स्वच्छ असे करून घेणार आहे. आता वळूया आपण भाज्यांकडे. तर गावावरून आणलेल्या भाज्या मी अशा प्रकारे स्वच्छ अशा धुवून स्वच्छ निवडून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर आलं आणलेलं होतं, तर आलंही छान असे धुवून घेतलेलं आहे व मी थोडी आलं लसूण पेस्ट करणार आहे व हे राहिलेलं आलं चहासाठी आपल्याला दुसरं आणखी कशाला लागले तर वापरता येतं. तर पटकन स्वच्छ असे धुवून ठेवलं म्हणजे पटकन आपल्याला वापरता येतं. तर इथे मी आलं लसूण पेस्ट विकत न आणता घरच्या घरी छान सोप्या पद्धतीने करते, म्हणजे छान अशी पांढरी शुभ्र अशी होते व टिकतेही छान. त्यानंतर इथे शेंगदाण्याचा कूटही मी करून घेतलेला आहे व भाजीपाला पूर्ण अशा प्रकारे निवडून घेणार आहे. तुम्हाला जर मी भाजीपाला कसा ठेवते याचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याचीही लिंक मी खाली देते, नक्की पहा. खूप छान असे मी भाजीपाला निवडून ठेवतो, त्यामुळे आपला भाजीपाला भरपूर दिवस असा टिकला जातो. त्यानंतर इथे माझे साई साठली होती, तर मी ते तूपही करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एका साईडला रवाही भाजून ठेवते, म्हणजे आपल्याला आता नाश्ता गावावरून आल्यानंतर तर आपले रुटीन चालू होतं. तर अशा प्रकारे तूप असो किंवा रवा भाजून ठेवला म्हणजे आपल्याला पटकन अशी आपली कामे उरकली जातात व आपलं रुटीन बसतं. त्यानंतर आमच्या घरात गूळ लागतो, तर गूळही अशा प्रकारे एक ढेप चिरून ठेवली म्हणजे बरेच दिवस जाते, त्यामुळे भरपूर असा वेळही वाचतो व ही कामे करून ठेवली म्हणजे पटकन असा आपला स्वयंपाक होतो. व गावावरून आणलेल्या लाल मिरच्या होत्या वाळलेल्या, तर त्याची मी लसणाची चटणी व पावडरही करून ठेवलेली होती. तुम्हाला हे माझे व्हिडिओ कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया आपण छान अशा नवीन आपल्या व्हिडिओबरोबर. धन्यवाद.